तुर्भे एम I D C परिसरातील बोनसरी गाव चुनाभट्टी येथील भूखंड क्रमांक डी चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन वरील miles india नावाची कंपनी आहे. बघा, ही ही कंपनी आहे. यात तुम्ही पाहू शकता, ही जी कंपनी आहे miles india, इतक्या मोठ्या प्रमाणात धूर पसरवत आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे M P C बीची जी जी तत्वे आहेत किंवा M P C बीचे जे नियम आहेत ते सर्व पायदळी तुडवून त्या ठिकाणी इंडिया माइल्स ही कंपनी जी आहे ती मोठ्या प्रमाणात धूर पसरवत आहे. या संदर्भात स्थानिक परिसरातील जे नागरिक आहेत त्यांनी त्या कंपनीला भेट दिली आणि त्यांना सांगितलं की मोठ्या प्रमाणात धूर निघतोय, आपण याच्यावर काहीतरी उपाययोजना करावेत. परंतु कंपनीच्या सदर मालकाने ज्या ज्या नागरिकांनी विचारपूस केली त्या नागरिकाच्या घरी काही गुंड मारण्यासाठी पाठवले आणि त्यांना सांगितलं की मी सर्व प्रकारचे नियम पाळत असतो, मी माझ्याकडे सर्व प्रकारचे लायसन्स आहेत, तुम्हाला काय करायचं ते करा, मी धूर बंद करणार नाही. अशा प्रकारची भाषा करून त्या नागरिकांना धमकावून त्यांना हाकलून लावण्यात आलेलं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन त्या नागरिकाच्या घरी काही गुंड पाठवण्यात आले आणि त्याला धमकवण्यात आलं, यापुढे जर आमच्या कंपनी विरोधात जर कुठली तक्रार तुम्ही जर करत असाल तर आम्ही सहन करणार नाही. मित्रांनो, एकतरी मोठ्या प्रमाणात तुम्ही प्रदूषण ही कंपनी करत आहे, त्याचबरोबर नागरिकांना धमकवण्याचं काम करते. मित्रांनो, एम I D C मध्ये अशा कंपन्यांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होते आणि त्याचा त्रास नागरिकांना देखील होत आहे. मित्रांनो, हे कृपया तात्काळ याच्यावर उपाययोजना करण्यासंदर्भात आज आम्ही शिवसेना navi mumbai जिल्हा प्रमुख विठ्ठलजी मोरे साहेब, परिवहन समिती सदस्य समीरजी बागवान साहेब, उपशहर प्रमुख महेश कोठीवाले, मी स्वतः आम्ही M P C बीला भेटून प्रादेशिक अधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे आणि यांच्याकडे मागणी केलेली आहे, त्या कंपनीतून निघणारा जो धूर आहे तो तात्काळ बंद झाला पाहिजे आणि या कंपनीवर तात्काळ कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.